सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सारंगला सावलीची खूप आठवण येत असते. ती त्याला भेटायला आलेली नसते. त्यानंतर गपचूप सावली सारंगला भेटायला येते आणि त्याच्यासाठी तिने अगदी प्रेमाने थालीपीठसुद्धा बनवून आणलेलं असतं. परंतु तिलोत्तमाने सावलीला सांगितलेलं आहे की माझा सारंग बरा होईपर्यंत त्याच्या रूममध्ये सुद्धा तू फिरकायचं नाही. परंतु हे सत्य सावली अजिबात सारंगला सांगत नाही. सारंग तिने आणलेलं थालीपीठ अगदी प्रेमाने खातो आणि सावली आणि सारंगची भेट सुद्धा खूप छान होते. इकडे जगन्नाथ आणि अलका सारंगचं पत्रिका पाहत असतात. त्यानंतर जगन्नाथ म्हणतो की लवकरच माझ्या सावली बाळाच्या आयुष्यात प्रेम येणार आहे आणि सारंगसुद्धा आता सारंगच्या आयुष्यात प्रेमाचा नवीन अंकुर फुटणार आहे. आणि अस्मी जोपर्यंत आपल्या ताब्यात आहे तोपर्यंत ती अजिबात बाहेर पडणार नाही आहे आणि तोपर्यंत सारंग सावलीच्या प्रेमात पडणार आहे. आणि हे ऐकून अलकाला खूप आनंद झालेला असतो. इकडे ऐश्वर्या तिलोत्तमाला म्हणत असते की आई, आपण सारंगचं दुसऱ्या लग्नाचा विचार करायला हवा, म्हणजे ही मुलगी त्याच्यापासून लांब जाईल आणि सारंगलासुद्धा खूप छान वाटेल. सारंग तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, तो तुमचं नक्कीच ऐकेल. त्यावेळेस तिलोत्तमासुद्धा म्हणते की हो, सारंगच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करायला काहीही हरकत नाही आहे. आणि हे सर्व सावली गुपचूप ऐकत असते आणि सावलीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी वालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. काय आता सारंग दुसऱ्या लग्नासाठी तयार होणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.